करण्यासाठी आणलेला हा एक जुमला आहे ही जुमल्याची सवय मोदी सरकारपासून या सरकारला जळली आहे जुमलेबाजी करा आणि मतदान घ्या एकूणच याला पाच वर्षाच्या पुढच्या वर्षभरासाठी एक वर्षासाठी शेचाळीस हजार कोटी रुपये लागणार आहे कुठून आणणार एक लाखाच्या एक लाख वीस हजार राजकोषीय तूट आहे सात लाख अकरा हजार कोटी रुपये रुपयाच कर्ज या राज्यावर आहे त्याचा व्याजाचा परतावा काढला तर उद्या अशा योजना आणून निवडणुकीच्या तोंडावर कर्मचाऱ्यांचे पगार देण्यासाठी सुद्धा पैसे नसणार मग तुम्ही इन्फ्रास्ट्रक्चरवर करोडो रुपये खर्च करून, करून पहिलेच राज्य उद्ध्वस्त केलं तर ही ह्या योजनेचं आणून महिलांच्या मत महिलांची मतं घेण्यासाठी या राज्यातील केलेला एक सोंग आहे स्वतः तर खटाखटा आठ खटा, हजार पाचशे रुपये देणार पण दुर्दैवाने त्यांचे खटाखट खटाखट झाले नाही या अगोदर तर कधी दिले नाही तेव्हा घटा घट गट, गट, स्वतः पैसे घ्यायचे मग म्हणाले निवडणूक जिंकायची चे म्हणून खट, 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 रुपये दिले नाही पण आमच्या सरकारने पंधराशे रुपये दिल्यावर किती शंका आहे हवे साधी अर्थनीती आहे की विषमत मुक्तीकडे जायचं असेल तर संविधानामध्ये मध्ये स्पष्ट गेलं आहे राज्यातील एखाद्या अपरिवाराचं हलाखीचं जीवन असेल तर राज्याने आप आपल्या इथून आपल्याला मदत केली पाहिजे अरे भीती दाखवणारे जेव्हा आम्ही संविधानानुसार वागतो तेव्हा मात्र अश्या फोटात दुखत की तरीही मुख्यमंत्र्यांनी प्रार्थना सुरू केला तिथून मोफत आपण उपचार करतो पण ही पोर्तुकी जाईल असं मला वाटत नाही पण या सर्वांना मी एक सांगू इच्छितो तुम्ही मनात कितीही मांडे करा ही योजना आता कोणी माईका दाल बंद करू शकत नाही आणि बंद करण्याचा ही तुमच्या सुप्रीम कोर्टामध्ये नापिक कल्पना म्हणून असेल तर याद राखा जो बंद करेल दोन कोटी अठ्ठेचाळीस लाख महिला त्याच जीवन कठीण केल्याशिवाय